नमस्कार मंडळी, कालची माझी शिवरात्री खूप खास होती, म्हणून आज तुमच्याशी मनापासून शेअर करावं असं वाटलं. शिवरात्रीची सुरुवात मी सकाळी तुळशी पूजनाने केली. हळदी कुंकू वाहिलं, फुल अर्पण केली आणि छोटीशी आरती केली. घरात एक वेगळीच शांत ऊर्जा जाणवत होती. त्यानंतर देवपूजा केली, उंबरठ्याचे पूजन केले, छानशी रांगोळी काढली. मला नेहमी वाटतं उंबरठा म्हणजे घराचं रक्षण करणारी रेषा आणि त्या रेषेवर देवाचं नाव असलं की घर सुरक्षित वाटतं. नंतर मी शिवपिंडीवर पंचामृताने अभिषेक केला. दूध, दही, तूप, मध, साखर युक्त द्रव्याने मी ओम नमः शिवाय असा जप करत मी शिवपिंडीवर अभिषेक केला. आणि शेवटी पाण्याने, स्वच्छ पाण्याने अभिषेक करून मी शिवपिंड छान पुसून घेतली. नंतर मी शिवपिंडीला भस्म लावले, बेलपत्र अर्पण केले. मी बेलपत्राला थोडेसे मध लावून मी बेलपत्र अर्पण केले, पांढरी फुले अर्पण केली. त्यानंतर मी शमीचे पान, रुईची फुले आणि धतुऱ्याचं फुलसुद्धा वाहिलं. रुद्राभिषेक केला. रुद्राभिषेक करताना मी गळती लावून शिवपिंडीचे अभिषेक केले आणि रुद्रपाठाचे मी पठण केले. त्या मंत्रामध्ये एक वेगळीच ताकद असते, जणू मनातले सगळं ओझं हलकं होतं. एका बाजूला मी तुपाचा दिवा आणि एका बाजूला मी तेलाचा दिवा तेवत ठेवला होता. ही सेवा करताना अगदी मन भरून येत होते. आणि माझे अचानक लक्ष तेलाच्या दिवाकडे गेले तर तिकडे असे छानसे असे फूल तयार झाले होते. जणू देवापर्यंत माझी प्रार्थना पोहोचली आहे. नंतर रुद्रपाठ झाल्यानंतर मी जप करून घेतला आणि मी आरती केली. ही सुंदरशी पूजा बघून तुम्हालाही तुमचेही मन प्रसन्न होते ना? माझेही असेच मन खूप प्रसन्न झाले. ही सर्व सेवा झाल्यानंतर दुपारी आम्ही मंदिरात गेलो. मंदिरात थोडीशी गर्दी होती, पण खूप छान छान आणि शांत वातावरण होतं. तिकडेही मी पंचामृत, दूध आणि पाण्याने अभिषेक केला.
अगदी माझे मन प्रसन्न झाले ही सर्व सेवा करताना. घरी आल्यावर थोडा आराम केला. संध्याकाळी पुन्हा दिवाबत्ती केली, तुळशीला दिवा लावला, उंबरठ्यावर कापूर जाळला, आरती केली. देवांशी एक्झाम सुरू आहे म्हणून त्याचाही अभ्यास केला. आई म्हणून माझी एकच प्रार्थना होती, माझ्या मुलाला धैर्य दे, एकाग्रता दे आणि त्याच्या कष्टाला यश दे. शिवरात्री असल्यामुळे मी रात्री 1 वाजेपर्यंत जागरण केलं. शांतपणे बसून जप केला. घरात पूर्ण शांतता होती आणि मग मी झोपले. सकाळी उठून जेव्हा देवघरात गेले तेव्हा एक क्षण मी थबकले. दिवा अजूनही तेवत होता. मी जवळ जाऊन पाहिले, तेल संपलेले होते, पण दिवा शांत झाला नव्हता. माझे डोळे अगदी भरून आले, कारण नेहमी असं होत नाही. साधा दिवा असतो, फॅन लावला की तो लगेच शांत होतो, पण कालचा दिवा वेगळाच होता. मी फॅन लावला तरीही हा दिवा शांत झाला नव्हता. त्या क्षणी मला जाणवलं, चमत्कार आहे का माझ्या मनाचा विश्वास? कदाचित विज्ञान त्याचं कारण सांगेल, पण माझ्यासाठी तो क्षण वेगळाच होता. मला असं वाटलं, देव म्हणत होते, मी आहे, तुझ्या श्रद्धेत आहे. कधी कधी देव मोठे चमत्कार दाखवत नाही, पण अशा छोट्या संकेताने मनाला खात्री देतात. त्या दिव्याने मला एक गोष्ट शिकवली, श्रद्धा ठेवली की प्रकाश आपोआप जळत राहतो. आज माझ्या मनात खूप शांतता आहे आणि देवांसाठी विश्वास आहे, घरासाठी आशीर्वाद आहे आणि सगळ्यांसाठी एक छोटी प्रार्थना. तुमच्या घरातही अशा श्रद्धेने दिवा कायम पेटत राहो. जर तुम्हालाही आयुष्यात असा काही अनुभव आला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.